chandrapur जिल्ह्यात सध्या नव्याने सगळे अधिकाऱ्यांचे पद रुजू झाले. विकास पुरुषाचा जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात क्राईम ब्रँचच्या काही अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संगनमताने सरळ धाड सत्र सुरू केलं आणि सूचना न देता अनेकांच्या घरात शिरून त्यांनी बळजबरीने त्यांच्या अलमाऱ्या फोडल्या, त्यांच्यावर गुन्हे नोंदवले. जर क्राईम असेल नोंदवावं, पर ज्या जप्त्या केल्या त्या जप्त्या चुकीच्या आहे आणि त्यांनी नोंदणीमध्ये दीड लाख दोन लाख जप्ती केले आणि दाखवत आहे दहा वीस लाख दहा वीस हजार रुपये. या संदर्भात साहेबाशी एस पी साहेबाशी चर्चा केली असता साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि जे दोषी लोक आहेत त्यांच्यावरती का त्यांची कारवाई करावी या हेतूने त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे. या प्रकारे chandrapur जिल्ह्यामध्ये पोलिसांच्या काही चुकीच्या पोलिसांच्या माध्यमातून हे सत्र होत असेल तर अत्यंत निंदनीय आहे. सगळे पोलिसांना बदनाम हे एक दोन पोलीस करतात, म्हणून या पोली अशा पोलिसांवरती लवकरात लवकर आवर आवर घालावी अशी आमची अपेक्षा आहे.
मी पवन भगत आणि माझ्याबरोबर सोबत असलेले सामाजिक कार्यकर्ते डोनेजी आहेत, राजू झोडेजी आहेत, नारनवरेजी आहेत, विविध क्षेत्रातले सामाजिक संघटनाचे कार्यकर्ते. आज आम्ही जिल्हा police अधीक्षक साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे आणि ज्या चंद्रपुरामध्ये एल सी बीचं जे पथक गुंडशाहीच्या पद्धतीने वागत आहे, घरात घुसून पैसे के अलमारीतून काढत आहे आणि जप्तीमध्ये दोन लाखाच्या ऐवजी सतरा हजार रुपये असं दाखवून एकंदरीत भ्रष्टाचार करत आहेत आणि ते पैसे वाटून घेत आहेत, या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी आम्ही आज एस पी साहेबांना भेटण्यासाठी आलो आहे. आणि माननीय जिल्हा police अधीक्षक साहेबांनी आम्हाला अतिशय पद्धती चांगल्या पद्धतीने आश्वासन दिलं आहे, आमचं आम्हाला मार्गदर्शन केलं आहे.